नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
पालिकेच्या सत्तेसाठी युद्धाला सुरुवात. चुरशीच्या सामन्यामध्ये कोण बाजी मारणार, कोणकोणते मातबर उमेदवार रिंगणात उतरणार, राजकीय हालचालींना वेग. आजपासून अर्ज भरण्यास सुरुवात. म्हणून लांबलेल्या जयसिंगपूर पालिकेच्या निवडणुकीला अखेर मुहूर्त लागलाय. तब्बल 3-4 वर्षाच्या प्रदीर्घ प्रशासकीय राजनंतर नगरपालिकेच्या सत्तेसाठीच्या युद्धाला सुरुवात झाली. पडद्यामागे अनेक हालचाली सुरू असल्या तरी प्रमुख नेत्यांच्या आघाडीवर असणारी सामसूम मात्र इच्छुकांच्या काळजाचा ठोका चुकवणारी आहे. नगरपालिका निवडणुकीचं 2025ची घोषणा झाली असून शहरातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. 26 नगरसेवक आणि थेट एक नगराध्यक्षपदासाठी होणारी ही निवडणूक यावेळी महत्त्वपूर्ण राजकीय उलथापालथीच्या पार्श्वभूमीवर तिरंगी होण्याची निश्चित चिन्ह आहेत. राजकारणातील पारंपरिक प्रतिस्पर्धकांमध्ये यावेळी थेट संघर्ष अपरिहार्य दिसतोय. महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी त्यांनी शहरातील इच्छुकांची जुळवाजुळव करण्याची मोहीम आखली आहे. मागील सत्ता कायम ठेवण्यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व त्यांचे बंधू संजय पाटील यड्रावकर यांनी आपली रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. तर माजी आमदार उल्हास पाटील गट सध्या शांतता दिसते. मात्र आमदार सतेज उर्फ बंटी पाटील हे शांतपणे निवडणुकीची तयारी करण्यात व्यस्त आहेत. सुदर्शन कदम यांच्या नेतृत्वाखाली आम आदमी पार्टी पक्षानं शहरात पॅनल लावायची तयारी केली आहे. त्यामुळे यावेळची पालिकेची लढत ही निश्चितपणे तिरंगी होईल. जयसिंगपूरच्या नव्या इमारतीतील नगराध्यक्ष कोण? गेल्या 3 ते 4 वर्षाच्या काळात जयसिंगपूर शहरातील शहर वर्गातील राजकारण, समाजकारणात अनेक बदल झालेले असताना जयसिंगपूर नगरपालिकेची कॉर्पोरेट नवीन इमारत ही उभी राहिली आहे. या नव्या इमारतीत पहिल्यांदा कोण नगराध्यक्ष म्हणून जाणार याची जयसिंगपूरकरांना उत्सुकता आहे. नगराध्यक्षपद सर्वसाधारण खुलं असल्याने या पदाची उमेदवारी देताना नेत्यांचीही डोकेदुखी वाढणार आहे. जयसिंगपूर नगर परिषदेच्या रणांगणात आम आदमी पार्टी स्वबळाचं रणशिंग फुंकलंय. या बळाला जिल्हा नेतृत्व साथ देणार का याकडे लक्ष लागलंय. सध्या तरी आजपर्यंतचा अनुभव पाहता दिल अपना प्रीत पराई अशी अवस्था काही कार्यकर्त्यांची दिसून येते. आचारसंहिता सुरू झाली आहे. शहरातील चौक फुलू लागलेत. यातच महायुतीत उमेदवारीच्या एकमतानं धुमशान वाढत चाललं असताना आम आदमी पार्टीनं पालिका निवडणुकीत स्वबळाचा नारा दिलाय. काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्याकडे हा तिढा पोहोचलाय. प्रभागातील जागेसाठी इच्छुकांनी मोर्चेबांधणी चालू केली आहे. वरिष्ठ नेतृत्वाकडे आपल्याच नावाची चर्चा होण्यासाठी विविध शिष्टमंडळांची आणि एकमुखी मागणी करण्यासाठी विविध लोकांनी नेते मंडळींकडे ही मंडळी पाठवत आहेत. विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आणि लोकसंपर्कातूनच आपणच यासाठी पात्र असल्याची अनौपचारिक घोषणाच या इच्छुक मंडळींनी केली आहे. इच्छुकांनी देखील मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करायला सुरुवात केली आहे. विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून ही मंडळी पुन्हा एकदा नव्या ताकदीनं उभे टाकलेले चित्र पाहायला मिळते. ज्या ठिकाणी स्त्रियांसाठी आरक्षण पडले त्या ठिकाणी त्या स्त्रियांचे पतिदेव देव पाण्यात घालून बसल्याचे चित्र आहे. आगामी काळामध्ये आपल्याच पथ्यावर उमेदवारी पडली पाहिजे या दृष्टिकोनातून या उमेदवारांनी विविध युक्त्या लढवायला सुरुवात केली आहे. आम आदमी पार्टी, काँग्रेस, भाजप, यड्रावकर गटाकडून कोणकोणते मातब्बर उमेदवार रणांगणात उतरणार आणि चुरशीच्या सामन्यामध्ये कोण बाजी मारणार याची उत्सुकता वाढली आहे. यड्रावकर आपला पारंपरिक बालेकिल्ला सांभाळणार की आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या माध्यमातून बालेकिल्ला उद्ध्वस्त करणार याची खुमासदार चर्चा मतदार वर्गातून होते आहे.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.